नमस्कार सर्वांना, आज आपण बनवणार आहोत भरलेली कारली. नुकतीच दिवाळी झाली आहे आणि खूप सारं तेलकट गोड खाऊन झालेलं आहे, त्यामुळे आता आपल्या शरीराकडे लक्ष द्यायची वेळ आहे. त्यासाठी आज मी भरली कारली घरी बनवली होती, म्हटलं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. इतकी जास्त छान लागतात की आमच्या घरी तरी मोठ्यांसहित माझी दोन लहान चिमुकली आहेत तीसुद्धा फार आवडीने कारलीची भाजी खातात. तर कशी बनवायची, गोड तिखट आंबट ह्या तिन्ही चवी मिक्स असलेली भरलेली कारली आज आपण बनवणार आहोत. तर पहा, इथे अर्धा किलो छोटी छोटी कारली घेतलेली आहेत मी, स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यासाठी आधी चिंच भिजत ठेवलेली आहे. एक चम्मच अशी चिंच आहे आणि एका वाटीत आपण ती भिजायला ठेवायची स्टार्टिंगला. त्यासाठी आपल्याला कारली भरण्यासाठी पहा इथे खोबरं लागणार आहे, सुकं खोबरं आहे, एक छोटी वाटी मी खिसून घेतलं आहे. एक लसणाचा कांदा असेल, शेंगदाणे आहेत छोटी वाटी आणि बडीशोप आहे. मिक्सरमध्ये आपण आता खोबरं टाकून घेणार आहोत. खोबऱ्यालाही मी हलकं भाजलेलं आहे, जास्त नाही, पाहू शकता त्याचा व्हाईटच कलर आहे अजून. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, ती सुद्धा हलके मी भाजून घेतलेत. लसूण टाकलेला आहे, सोबतच एक मोठा चम्मच आपण टाकलेली आहे बडीशोप, एक लहान चम्मच टाकलेली आहे हळद, एक चम्मच टाकलेला आहे आमचा रेड चिली पावडर जो घरी असतो आमचा घाटी मसाला, तुम्ही फक्त जो वापरता रेड चिली पावडर तोही टाकू शकता. सोबतच टाकायचा आहे चवीपुरतं मीठ आणि आपला चिंचेचा कोळ. तर पहा इथे सगळं मसाले आपल्याला आत्ताच टाकायचे आहेत, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. एक चम्मच तेल टाकलेलं आहे आणि ह्या सगळ्यांना मस्त असं दरदरीत वाटून घ्यायचं आहे आपल्याला. पहा जसं आपल्याला शेंगदाणे हवेत ना दरदरीत तसेच राहणार, प्लस मसाले व्यवस्थित मिक्स होणार आणि याची चव जी आहे इतकी अफलातून लागते, काय सांगू मी. याच्यामध्ये पहा आंबट गेलेलं आहे, तिखट गेलेलं आहे. तुम्ही हवं तर थोडं साखरही टाकू शकता, अर्धा चम्मच, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर पाहूया आता नेक्स्ट स्टेप आहे आपली कारली चिरायची. तर पहा इथे मी कट मारून घेते एका साईडून. हे पहा, जरी हे एवढं छोटं कारलं दिसत असेल तरी याच्या बिया बघितल्या तुम्ही, रेड रेड झाल्यात, अगदी जून झालेल्या आहेत बिया. तर अशा बोटाने नाही काढायच्या, बोटाने नेहमी आपल्या म्हणजे लागतं आपल्या बोटांना. तर मी एक तुम्हाला ट्रिक सांगते कशी काढायची. पहा मी कशी काढते. पहिलं तर प्रथम चीर पाडून घ्यायची एका साईडला, त्यानंतर हे असं उघडायचं व्यवस्थित आणि चम्मच घ्यायचा. चमच्याची जी खालची साईड असते त्याच्याने असं आतमध्ये टाकून गोल फिरवायचं फक्त, अलगद आणि खूप इझिली पटकन जेवढ्या आहे नाहीत तेवढ्या सगळ्या बिया मस्त अशा क्लीन होऊन बाहेर येतात.
आता तुम्हाला मी दाखवते हे आतून एका म्हणजे किती झटपट झालं आहे, अगदी हातांना काही त्रास नाही काय बा, किती छान असं क्लीन झालं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने कितीही छोटं कारलं असू द्या, अशा पद्धतीने कट करून क्लीन करायचं, म्हणजे आपल्या बोटांना लागत नाही. प्रकारे आपण सगळे कारले चिरून त्यातून आतून ज्या बिया आहेत त्या काढून घेणार असो. पण त्याआधी मी Poonam Arjun Suryavanshi and welcome to our channel Poonam something new. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील. पहा, कारली सगळी चिरून झालेली आहेत आणि जो आपण मसाला आधी केला होता शेंगदाण्याचा, खोबऱ्याचा, तो मसाला याच्यामध्ये असं व्यवस्थित अंगठ्याच्या साहाय्याने दाबून दाबून प्रेस करून छान असा फुलफिल करून घ्यायचा आहे कारल्याला. हे पहा, अशा पद्धतीने छान असं टम भरून घ्यायचं आहे कारलं. तर अशाच प्रकारे आपण सगळी कारली जी आहोत ती भरून घेतोय. तुम्ही ही रेसिपी मी सांगितल्याप्रमाणे जर केली तर नक्कीच तुमच्या घरात सर्वांना आवडेल आणि जे लोक कारली कधीच खात नाहीत ते सुद्धा कारली खायला सुरू करतील. तर पहा, इथे अशा प्रकारे मी सगळी कारली जी आहेत ती भरून घेतलेली आहेत. किती छान दिसत आहेत. सगळी कारली व्यवस्थित भरून झालेली आहेत. आता आपली नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे कढई गरम करायला ठेवली होती, त्यामध्ये एक पळीभर असं छान तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून झालं, तेलही गरम झालं की त्याच्यामध्ये एक छोटा चम्मच जिरे टाकायचे. जिरे तडतडायला लागले की त्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता नक्की टाका बरं, खूप छान फ्रेग्रन्स येतो, म्हणजे खूप छान त्याचा एक वास येतो कारल्यांना. तर कढीपत्ता टाकल्यानंतर आपण यामध्ये अलगद अशी आपली जी भरलेली कारली आहेत ती टाकायची आहेत. सगळी कारली व्यवस्थित मी टाकून घेतलेली आहेत आणि आता यांना हलक्या हाताने फक्त वरखाली करून घ्यायचं आहे, जास्त असं नाही हलवायचं, फक्त हलक्या हाताने वरखाली. मी पहा कशा पद्धतीने मधी वगैरे म्हणजे व्यवस्थित असं उलातनं टाकलं की ते जास्त फुटत नाही. झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं फक्त लो फ्लेमवर शिजू द्यायचं. 2 मिनटं झालेली आहेत, पहा व्यवस्थित असं छान कलर त्याला आलेला आहे. अशा स्टेजला आता काय करायचं आपण, त्याला काही जास्त पाणी सुटत नाही, त्यामुळे आपल्याला पाणी टाकायची गरज आहे, शिजली पाहिजेत ना. पण पहा मी किती हलक्या हाताने यांना हलवते की अजिबात मसाला बाहेर येत नाही आहे. पहिलं तर मी मिक्सरच्या भांड्यातच थोडं पाणी टाकलं आणि ते हलवून घेतलं, कारण वेस्ट अजिबात जाऊ द्यायचं नाही, हे गृहिणींना सगळेच असे करतात. तर अर्धा ग्लास टोटल हे पाणी आहे पहा मी इथे टाकलेलं आहे. तुम्हाला जर थोडं कमी जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तसं कमी जास्त वाढवू शकता, पण मी अगदी ड्राय करणार आहे, त्यासाठी अर्धा ग्लास पाणी पुरेसं आहे. व्यवस्थित यांना डीप करायचं, झाकण ठेवायचं आणि आता मात्र लो फ्लेमवर 8 ते 10 मिनटं आपल्याला यांना ठेवायचं आहे. मधी मधी पाहून चेक करू शकता. पहा इथे 8 ते 10 मिनिटानंतर आपली कारली जी आहे ती मस्त अशी पहा किती छान अशी फ्राय झाल्यासारखी वाटत आहे, जसं आपण तेलात फ्राय केलेत. टोटल कारली शिजण्यासाठी आपल्याला वेळ लागलेला आहे 10 ते 12 मिनटं.
त्यावरती आपण मस्त कोथिंबीर भुरभुरायची आहे छान अशी आणि बस खायला एकदम रेडी आहे. तुम्ही डाळ भातासोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. मी इथे चपातीसोबत घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय आणि खायला पण अप्रतिम लागतं. नक्की ट्राय करा रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.